नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. अज्ञात कारणावरून पत्नी आणि दोन मुलीच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना पेटवून दिल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच नगर तालुका पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपी सुनील गोरख लांडगे यास ताब्यात घेतला आहे. आरोपी सुनील लांडगे हा त्याची पत्नी आणि लीलाबाई, एक चौदा वर्षाची मुलगी साक्षी व एक अवघे नऊ महिने वयाची मुलगी खुशी यांच्यासह पिंपळगाव लांडगा गावात राहत होता. सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास अज्ञात कारणावरून त्यांनी घरात पत्नी लीलाबाई, मुली साक्षी आणि खुशी यांच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना पेटवून दिले. क्षणात आगीचा भडका होऊन त्या तिघी मायलेकी गंभीररित्या भाजून मयत झाल्या. या अमानवी कृत्यानंतर आरोपी घराबाहेर येऊन बसला. परिसरातील नागरिकांना ही दुर्दैवी घटना समजताच त्यांनी नगर तालुका पोलिसांना माहिती दिली. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून आरोपी सुनील लांडगे यास ताब्यात घेतले. तर मायलेकींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यादरम्यान सुनील लांडगे यांना अमानुष कृत्य का केलं याचा शोध नगर तालुका पोलीस घेत आहेत. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या मोठ्या बातमीसहित थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.